Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
जगातल्या कोणत्याही भाषेमध्ये ते ठिकाण बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाल्याचंच ठिकाण आहे आणि त्या ठिकाणचा तो महाबोधी महाविहार हा बौद्धांचाच आहे. किती सनदशीर मागणी आहे. वास्तविक न मागता ही भूमी बौद्धांच्या ताब्यात दिली पाहिजे ते स्थळ, परंतु तसं करत नाही इथली व्यवस्था. बौद्धांची ताकद वाढेल, बौद्धांना आंतरराष्ट्रीय निधी येईल, बौद्ध आहेत त्यापेक्षा सबळ होतील, ही त्यांच्या मनातली मोठी खदखद आहे. हे जर आंदोलन नाही केलं, बौद्धांची एकजूट नाही दिसली, तर इथल्या व्यवस्थेला वाटेल बौद्ध अजूनही एकत्रित यायला मागत नाही, जरी तो धार्मिक मुद्दा असला. बघा.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. बौद्धांची अस्मिता, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी चलो आझाद मैदान, मुंबई. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता बौद्धांची अस्मिता, महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आझाद मैदान, मुंबई येथे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे आयोजन करण्यात आले असून या आंदोलनासाठी आपले अस्तित्व टिकवण्यासाठी केंद्र सरकार तसेच बिहार सरकारला हादरा देण्यासाठी संविधानिकरित्या आपल्या मागणीचे समर्थन करण्यासाठी सर्व बौद्ध बांधवांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून हे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन यशस्वी करावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य शाखा सरचिटणीस अशोक केदारे यांनी शुक्रवारी सायंकाळी सात वाजता सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृह, आनंद बुद्धविहार, कल्याण येथे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाबाबत आयोजित तातडीच्या विशेष सभेमध्ये केले आहे. या विशेष सभेसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र राज्य शाखा प्रचार व पर्यटन विभागाचे उपाध्यक्ष उत्तम मगरे, महाराष्ट्र राज्य शाखा सरचिटणीस अशोक केदारे, महाराष्ट्र राज्य संरक्षण उपाध्यक्षा विनिता माने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ठाणे जिल्हा महानगरपालिका अध्यक्ष विमलानंद कांबळे, ठाणे जिल्हा महिला कार्यकारिणी अध्यक्षा शीला तायडे आणि पदाधिकारी, ठाणे जिल्हा पुरुष कार्यकारिणी अध्यक्ष विजय गायकवाड आणि पदाधिकारी, तसेच ठाणे जिल्ह्यातील तालुका, ग्राम, शहर शाखा अध्यक्ष, सरचिटणीस, कोषाध्यक्ष तसेच बौद्धाचार्य, बौद्धाचार्या, केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका, समता सैनिक दलाचे अधिकारी, पदाधिकारी, सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही सभा ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आली. या सभेचे सूत्रसंचालन ठाणे जिल्हा सरचिटणीस छगन सुरवाडे यांनी केले.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी येतो, महाबोधी विहार हे विहार बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे याचं आंदोलन आताच नाहीये, अनेक वर्षापासूनच आहे. जवळजवळ एकशे चौतीस वर्ष झालेले आहेत त्या आंदोलनात. या ठिकाणी जे आलेले सर्व पदाधिकारी आहेत, केंद्र म्हणजे जिल्ह्याचे असतील, तिन्ही जिल्ह्याचे असतील आणि तालुक्याचे पदाधिकारी बोलवले, यांना एक नम्रतेची विनंती करतो. आज बैठक का घेतली आहे? सतरा तारखेला अजून वेळ आहे ना, आज बारा तारीख आहे. आज तातडीची बैठक याच्यासाठी घेतली, रात्री पण मी सुरवाडे गुरुजी आणि गायकवाड साहेबांशी बोललो. याचं कारण असं आहे की तुम्हाला पुढे वेळ मिळेल, कारण सोळा तारखेपर्यंत तुम्ही प्रत्येक शाखेमध्ये पोहोचला पाहिजे. तालुक्याचे, जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी तालुक्यावर जावं, तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक वार्ड शाखा, ग्राम शाखा असेल, शहर शाखा असेल, त्या शाखेची बैठक लावून त्या ठिकाणी तुम्हाला हे सांगायचं आहे. एवढंच नाही आहे, आदरणीय भीमराव साहेब बोलतात बघा, अनेक राज्यांचे भीमराव साहेब गेल्या मला वाटते दहा ते बारा वर्षामध्ये दौरा करताय. तर भारतीय बौद्ध होण्यासाठी इतर समाज देखील उत्सुक आहे आणि तो जुडतोय आपल्याशी. भीमराव साहेब नेहमी सांगतात, कुशवा आहेत, इतर समाजाचे कोळी बांधव आहेत, अनेक धनगर आहेत, मातंग आहेत, चर्मकार आहेत, हे सर्व बौद्ध धर्माची दीक्षा घेण्यासाठी उत्सुक आहेत. गुजरातमध्ये देखील घेतली दीक्षा, बिहारमध्ये देखील झालं, उत्तर प्रदेशमध्ये देखील झालेले आहे, हरियाणामध्ये देखील झालेले आहे. भीमराव साहेब ज्या ज्या ठिकाणी जातात आणि मग ती चर्चा होते, तर या लोकांशी देखील संपर्क साधायचा आहे. आपल्या ठिकाणी काही मंडळ असतील, आपले लोक असतील, काही मंडळ असतील, काही संस्था असतील, काही बचत गट असतील, महिलांना विनंती करतो, जे बचत गट असतील, आपल्या महिला असतील, त्यांच्याशीही संपर्क साधायचा आहे. फक्त भारतीय बौद्ध महासभेचाच पदाधिकारी किंवा व्यक्ती त्या ठिकाणी गेला पाहिजे असं नाही, बौद्ध आहे त्यांनी त्या ठिकाणी गेलंच पाहिजे.
आता जे आपण बघितलं महाबोधी बौद्ध विहार हे आपल्या अस्मितेचं प्रतीक आहे.
आणि ते हिरावून घेण्याचं काम त्यांचं खूप जोमाने आणि षडयंत्र करून ते त्यांनी चालवलं आहे. तर त्यांना आळा घालण्यासाठी, त्यांच्या त्या वाईट प्रवृत्तीला थांबवण्यासाठी बाबासाहेबांनी जे आपल्याला चांगले विचार दिलेले आहे, जो मार्ग दिलेला आहे, त्या मार्गावरती चालूनच आपल्याला त्याचं संरक्षण करायचं आहे. आणि ते अस्मितेचं प्रतीक आहे. ते हिंदू धर्माच्या किंवा मनुवाद्यांच्या हातात न जाता आपल्या हातामध्ये, भारतीय बौद्ध महासभेच्या हातामध्ये कसं येईल आणि आपण त्याचं सगळेजण मिळून कशा पद्धतीने ते आपल्या ताब्यात येईल याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे.
परंतु आज जी बैठक आणि तुम्ही सर्वांनी फार तात्काळ प्रतिसाद दिला याबद्दल तुम्ही सर्व साधुवादाचे धनी आहात. तुमचे अध्यक्ष, दोन्ही अध्यक्ष, तीनही महिला सुद्धा, विजय गायकवाड सर, त्यांचे महामंत्री सुरवाडे साहेब, विमलानंदजी महानगरचे, जे के जाधव आलेत का सरचिटणीस नाहीये, लीलाताई तायडे त्यांच्या कांबळे मॅडम. खरोखर फार तुम्ही आम्ही साथ दिली महाराष्ट्राने, तुम्ही प्रतिसाद दिलाय. तर काय कारण आहे का अचानक असे करायला लागलं? सतरा सप्टेंबर आपण घेतले, सतरा सप्टेंबरला वेळही कमी आहे आणि असं समजू नका की महाराष्ट्रातल्या पासष्ट जिल्ह्यांमध्ये आहे हे आंदोलन. बंधू भगिनींनो, देशव्यापी आहे, देशव्यापी आहे. बिहार मधले सगळ्या बिहार मधल्या सगळ्या जिल्हे हीच गोष्ट करणार आहेत, त्या त्या आपापल्या कलेक्टरेटवर तिथे आंदोलन करणार आहे. बुद्ध विहार जगातलं कुठलंही तीर्थक्षेत्र कुठल्याही धर्माचं घ्या आणि ती बौद्ध विहारी जागा विवादित नाही. इस्रायल मधल्या जेरुसलेम सारखे ठिकाण ते विवादित नाही, ते बौद्धांचीच आहे. जगातल्या कोणत्याही भाषेमध्ये ते ठिकाण बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाल्याचंच ठिकाण आहे आणि त्या ठिकाणीचा तो महाबोधी महाविहार हा बौद्धांचाच आहे. सगळे ऐतिहासिक पुरावे आहेत, आर्किओलॉजिकल एव्हिडन्स सगळे उपलब्ध आहेत. त्यामुळे ती जागा वादाची नाही. मी जेरुसलेम सारखा मी शब्द प्रयोग केला. जेरुसलेम या ठिकाणी तीन तीन धर्म क्लेम करतायत. येशू ख्रिस्त, ईसा, मुसा, हिब्रू म्हणजे ज्युइश लोक, मुसलमान लोक, तीन असे जगातले मोठे धर्म त्या स्थळावर दावा करतात. एवढी विवादित नाही, युद्ध होत आहे त्यांची, तशी विवादित जागा नाही. ती बौद्धांची जागा आहे आणि ती बौद्धांच्या ताब्यात नाही. आणि बौद्ध समाज ती मागतो. किती सनदशीर मागणी आहे, किती सनदशीर मागणी आहे. वास्तविक न मागता ही भूमी बौद्धांच्या ताब्यात दिली पाहिजे ते स्थळ, परंतु तसं करत नाही इथली व्यवस्था. बौद्धांची ताकद वाढेल, बौद्धांना आंतरराष्ट्रीय निधी येईल, बौद्ध आहेत त्यापेक्षा सबळ होतील, ही त्यांच्या मनातली मोठी खदखद आहे. मग इथल्या प्रत्येक जिल्ह्यांनी, मुंबई महानगर रिजन, त्यामध्ये मी आता बऱ्याच वेळा नाव सांगितले, सरांनी पण सांगितले की त्या जिल्ह्यांच्या जिल्हाध्यक्षांनी मग ते कांबळे साहेब असू द्या, गायकवाड नाही तर शिलाताई तायडे, तुमच्या अंतर्गत असलेल्या तालुक्यांना, शहरांच्या प्रमुखांना पूर्ण स्वातंत्र्य द्या. सक्त आदेश आहेत बोर्डे साहेबांचे, सत्ता केंद्रीकरण करू नका. ॲटम बॉम्ब मध्ये काय एवढी ताकद असते? एखाद्या मूलद्रव्याचा, एखाद्या धातूचा अणुमध्ये प्रचंड ताकद असते, प्रचंड, म्हणून त्याचं नाव ॲटम बॉम्ब असतं. म्हणजे तो धातू जेवढं काम करणार नाही तेवढं त्या ॲटम करेल त्याचा अणु, म्हणजे सगळ्यात छोटा कण. आणि संस्थेचा सुद्धा छोटा कण हा संस्थेचा सभासद असतो. त्यामुळे त्या सभासदांना ग्राम, वार्ड, तालुका, शहर, नगर शाखाच्या पदाधिकाऱ्यांना, अध्यक्ष, सरचिटणीस आणि कोषाध्यक्षांना पूर्ण त्यांना वैचारिक स्वातंत्र्य द्या, कृतीप्रवण करा त्यांना. हे जर आंदोलन नाही केलं, बौद्धांची एकजूट नाही दिसली, तर इथल्या व्यवस्थेला वाटेल बौद्ध अजूनही एकत्रित यायला मागत नाही, जरी तो धार्मिक मुद्दा असला. बघा, राजकीय प्रतलावर तर नाहीच नाही. एखादं महामंत्रीपद दिलं, एखादा सरचिटणीस झालं, एका अनुसूचित जातीचा सेलचा अध्यक्ष केला, तो झाडूक सगळंच बसतंय. अशा पद्धतीने ते एकत्र येतात. पण धार्मिक मुद्द्यावर तिथे तरी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र यायची काळाची गरज आहे. अदरवाईज आपल्या, मी मगाशी शब्द वापरले, आपल्या वयाचा ॲव्हरेज इथं तरुण पिढी नाहीये. तरुण पिढीला हे कळालं तर नेपाळ होईल, बांगलादेश होईल.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.